नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, अनेक क्रांतिकारकांनी आपल्या आयुष्याची होळी केली, अनेकांनी कारावास भोगला. गांधीजींच्या सत्याग्रह आंदोलनाने सारा देश एकत्र केला. या सर्वांच्या अथक प्रयत्नानंतर अखेर 15 ऑगस्ट 1947 या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचे आव्हान अधिक मोठे होते. अनेक धर्म, पंथ, भाषा असणारा हा खंडप्राय देश एकत्र बांधून ठेवणे सोपे नव्हते. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना समिती स्थापन झाली. या समितीने एक सशक्त संविधान आपल्या देशाला दिले. या संविधानाने प्रत्येक नागरिकाच्या हाती सत्ता दिली, अधिकार दिले. हे संविधान 26 जानेवारी 1950 पासून अंमलात आले. म्हणून आपण 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा करतो. या प्रजासत्ताक दिनानिमित्त आजची विशेष कविता, प्रजासत्ताक दिन विशेष. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. बलिदान दिले किती वीरांनी, केली होळी आयुष्याची, जोखड सुटले मानेवरचे, आली पहाट स्वातंत्र्याची. बलिदान दिले किती वीरांनी, केली होळी आयुष्याची, जोखड सुटले मानेवरचे, आली पहाट स्वातंत्र्याची. जरी निराळ्या असोत भाषा, धर्म वेगळे पंथ वेगळे, संविधान देशाचे मोठे, एका माळेत ओवी सगळे. जरी निराळ्या असोत भाषा, धर्म वेगळे पंथ वेगळे, संविधान देशाचे मोठे, एका माळेत ओवी सगळे. फडकत राहो ध्वज तिरंगा, साऱ्या भारतीयांचा हा अभिमान, प्रगतीपथावर पाऊल चाले, भारत प्रजासत्ताक महान. फडकत राहो ध्वज तिरंगा, साऱ्या भारतीयांचा हा अभिमान, प्रगतीपथावर पाऊल चाले, भारत प्रजासत्ताक महान. वंदन करता तिरंग्याला, गर्वाने छाती फुलून जाते, उंच फडकता ध्वज तिरंगा, जय हिंद आपसुक मुखात येते. वंदन करता तिरंग्याला, गर्वाने छाती फुलून जाते, उंच फडकता ध्वज तिरंगा, जय हिंद आपसुक मुखात येते, जय हिंद आपसुक मुखात येते.
मित्रांनो, तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कविता आवडली असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.